नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नवीन सरकारला कोरोना कालावधीत अठरा महिन्यांची थकबाकी देण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिले आहे की या पत्रामध्ये अठरा महिन्यांचा उर्वरित डी ए जाहीर करण्याची विनंती करण्यात आली आहे. तत्पूर्वी भारतीय संरक्षण कामगार युनियनचे महासचिव मुकेश सिंह यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना उद्देशून पत्र लिहून केंद्र सरकारला पेमेंट जारी करण्याची विनंती केली होती आणि म्हटले होते की मला कोरोनाच्या काळापासून भेडसावणारी आव्हाने आणि आर्थिक अडथळे समजतात. तथापि आपला देश हळूहळू महामारीच्या प्रभावातून सावरत आहे. देशाच्या आर्थिक स्थितीत झालेली सुधारणा पाहून आनंदाची बाब आहे की महामारीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांसाठी डी ए आणि डी आरचे पेमेंट थांबवले होते. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा डी ए वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये पन्नास टक्के करण्यात आला होता. जेव्हा डी ए पन्नास टक्क्यांवर पोहोचतो तेव्हा एच आर ए सारखे काही भत्ते देखील सुधारित केले जातात. मार्च महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने डी ए आणि डी आरचे अतिरिक्त हप्ते जारी करण्यास मान्यता दिली आहे. या अंतर्गत मूळ वेतन निवृत्ती वेतनाचा दर छेचाळीस टक्क्यावरून चार टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. हे जानेवारी ते जून दरम्यान होते. सुमारे एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र कर सरकारी कर्मचारी आणि एक सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ होत आहे. त्याचबरोबर केंद्रीय कर्मचारी जुलै ते डिसेंबर महा सहामाही भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.